आणि लग्नाचा मोसम आहे, तर मग परत लग्न करावं वाटतंय का?
हो.
आणि प्रेरणाला मिळालं ते बघा दोन छोटे छोटे डॉगी. सो मस्तपैकी आता आपण जेवायला घेणार आहोत का? मस्त वाटतो ना आपला डिनर. आपण आता आलोय ते आमलेवाडी, म्हणजे 12 बलुतेदारांचं गाव. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि आता आपण आहोत नाशिकमधील साधना विलेजमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण एक मोठी ट्रीप केली, शेगावला गेलो, तिथून लोणार क्रेटरला गेलो, तिथून घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाला गेलो आणि तिथून आपण आलेलो थकून बघून नाशिकला. आणि नाशिकला आल्यावरती ठरवलं की जरा एक मस्तपैकी रिलॅक्स स्टे करूया आणि रिलॅक्स स्टे करायला आलो आहोत आपण आता साधना विलेजमध्ये. सो मागे तुम्ही आमची रूम बघू शकता. साधना विलेज आहे ना, तो खूप मोठा आहे. या साधना विलेजमध्ये ना बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, तर याच्यामध्ये 12 बलुतेदारांचं एक गाव पण आहे. म्हणजे जुन्या काळी जशी गावं असायची ना, आणि त्याच्यामध्ये 12 बलुतेदार असायचे आणि त्या गावामध्ये राहण्याची पण सोय आहे. ओके, त्याच्याशिवाय इथे तुम्ही गो कार्टिंग करू शकता, इथे स्विमिंग पूल आहे आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये तुम्ही छान छान व्हेज जेवण जेवून पण शकता. आणि त्याशिवाय नाशिकची जर तुम्हाला थंडी अनुभवायची असेल तर मग तुम्हाला साधना विलेजला आलंच पाहिजे. तर आज आपला स्टे या रूममध्येच आहे. तुम्हाला रूम पण दाखवतो आणि साधना विलेज पण. आम्हाला जर यायला उशीर झाला आहे, त्यामुळे ऑलरेडी काळोख झाला आहे. मोस्ट ऑफ the गोष्टी मी तुम्हाला सकाळीच दाखवेन, पण आता तुम्हाला रूम दाखवतो. सो बघा, अशी काहीशी आमची स्पेशियस रूम आहे. ओके, सो मस्तच मोठे बेड आहेत, एकदम कम्फर्टेबल असा एकदम आपला स्टे आहे. इथे असं एक स्टडी टेबल आहे आणि इथे आता लॅपटॉप ऑन केलेला आहे, ऑलरेडी एडिटिंग स्टार्ट झालेलं आहे. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे आपला असा टॉयलेट बाथरूम आहे. आणि त्याच्याशिवाय इथे बघा ना, मस्तपैकी गंगाळ दिला आहे आणि तांब्या दिला आहे. त्याच्यामध्ये आता मस्तपैकी गरम पाण्याची आंघोळ झाली आहे. आणि या आता जरा आपण जाऊया ते बाहेर आपला वाडा बघायला. सो हा असा प्रशस्त वाडा आहे आणि वाड्यामध्ये आज होतं लग्न. ओके, तर त्याच्यामुळे लग्नासाठी तुम्ही बघू शकता अशा प्रचंड खुर्च्या, मस्तपैकी समोर सेटअप लावलेला, असा मांडव घातलेला. ओके, आणि जेव्हा लग्न नसतं तर त्यावेळी तुम्ही इथे येऊन राहू पण शकता. तर अशा अशा गोलाकार याच्यामध्ये वाड्याच्या ह्याच्यामध्ये अशा रूम्स आहेत आणि इथे असा छान एम्प्टी स्पेस आहे. आता हा मांडव काढला की मस्तपैकी निळ्या आकाशाच्या मध्येच तुम्ही असं छानपैकी अशा रूम्समध्ये राहू शकतात. बाहेरून तुम्हाला वाटेल की वाडा आहे आणि वाड्याच्या आतमध्ये सगळी लक्झरी रूम्स आहेत. ओके, तर आता हे काम चालू आहे. आणि लॉक लावण्याची पद्धत पण बघा जरा युनिक आहे, आपली वाड्याची पद्धत आहे. ओके, सो असं लॉक लावलेलं आहे. आणि या आता आपण बाहेर जाऊया. आणि आता बाहेरून बघा आपला हा वाडा कसा सजला आहे तो, मस्त छान लाईटिंग आहे याची. आणि आपला मेन एंट्रन्स आहे. आणि जसं तुम्हाला बोललो, आणि याच्या तुम्ही आतमध्ये गेलात ना की आता आम्ही डावीकडे राहिलोत, पण आतमध्ये वाड्यामध्ये टोटल 14 रूम आहेत. आणि हे बघा याच्या बाजूलाच ना एक बँक्वेट हॉल पण आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे रेस्टॉरंट आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे विलेज आहे. तर हे सगळं आपण बघणार आहोत, पण ते उद्या सकाळी बघणार आहोत. जिथे विलेज आहे ना त्याच्या बाजूलाच गो कार्टिंग चालतं आणि या वाड्याच्या मागेच ना मस्तपैकी छान स्विमिंग पूल आहे. तर आपण हे सगळं बघणार आहोत, पण ते उद्या सकाळी बघूया, कारण आज आम्ही पण जरा थकलेलो आहोत आणि रिलॅक्स मूडमध्ये आहोत. तर आम्हाला पण मस्तपैकी छान रिलॅक्स करायचं आहे आणि अशी ही नाशिकची गुलाबी थंडी आहे ती जरा एन्जॉय करायची आहे. ओके, सो आम्ही पण जरा रिलॅक्स करतो आणि भेटू ते डायरेक्ट डिनरसाठी. आणि ना संध्याकाळी थोडीशी भूक लागलेली, तर त्याच्यामुळे आता ना इकडे मस्तपैकी पकोडे मागवलेत बघा, पकोडे. आणि त्याच्याबरोबर ना हे मस्त काहीतरी वेगळंच दिलं आहे, भोपळी मिरची आणि मटर.
आणि मटर.
ओके, पण मस्त फ्राय करून दिल्यात, छानच लागतात.
आणि हे मस्त क्रिस्पी आहे, मजा येते खायला.
येस. आणि आपल्याला गरमागरम चहा. अजून काय पाहिजे स्नॅक्सला? आणि थंडी नाशिकमध्ये किती आहे हे तुम्ही बघू शकता. प्रेरणाने मस्तपैकी शॉल घेतलेली आहे आणि पकोडे खाऊन तर मस्त थोडं थोडं पोटामध्ये ऊब आलेली, पण त्याच्यामुळे अजून भूक लागली, कारण पकोडे एवढे छान होते.
येस, मजा आली.
तर म्हटलं आता जेवण बघूया कसं असेल ते. तर या आता आपण जाऊया रेस्टॉरंटला डायरेक्ट डिनर करायला. रूम तर लॉक केली आहे आणि जसं तुम्हाला बोललो की आता बघा फटाफट साफसफाई झाली, पण आजच लग्न संपलं, संध्याकाळी उशिरा चेकआउट झालेलं, पण क्लिनिंगनेस बघा किती फटाफट झाला तो. सो सगळं क्लीन झालेलं आहे. आणि या आता आपण जाऊया ते डिनरसाठी. सो प्रेरणा, कशी आहे थंडी?
छान आहे.
हां ना,
पण I think आम्ही लास्ट इयरला डिसेंबरमध्ये आलेलो तेव्हा जी थंडी होती, म्हणजे -5 डिग्रीचं पण जॅकेट घालून थंडी हे होत नव्हती, तेवढी नाही आहे, पण आहे, थंडी आहे.
हां <laughs> हां, सो तुम्ही येऊ शकता. हां आहे. ओके, जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर लवकरात लवकर या.
येस,
आणि लग्नाचा टाईम आहे, तर लग्न करायचं असेल तर तुला खूप चांगली डेस्टिनेशन.
डेस्टिनेशन वेडिंग्स करायचं असेल तर मला वाटतं हे खूप छान एक ट्रेडिशनल वेमध्ये तुमचं डेस्टिनेशन वाडा पद्धतीमध्ये छान तुमचं लग्न होईल.
हां,
म्हणजे 14 रूम्स आहेत, सो एकाच ठिकाणी तुम्ही सगळे एकत्र तुमचे फॅमिली मेंबर्स राहून मध्ये.
येस येस. म्हणजे 14 तर इकडे वाड्यामध्येच आहेत, पण त्याच्याशिवाय अजून एक्स्ट्रा रूम आहेत.
हां, अजून आहेत एक्स्ट्रा रूम्स.
ओके, म्हणजे आपलं जे साधना विलेज आहे, सो त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा रूम्स पण आहेत, तर तिकडे पण राहण्याची सोय होऊ शकते.
येस
पण आता आम्हाला लागली आहे भूक, तर या पटापट जाऊया डिनरला, बघूया काय आहे ते आज. सो इकडे बघा आमचं डिनर आलेलं आहे. ओके, सो बघा इथे मस्तपैकी स्टार्टर आहे, नान आहे, भाजी आहे. सो मस्तपैकी आता आपण जेवायला घेणार आहोत. का मस्त वाटतो ना आपला डिनर. सो या जेवायला आज आपल्याकडे इकडे आहे ते पनीर टिक्का, त्यानंतर इकडे ग्रीन सलाड आहे, त्यानंतर इकडे पनीर तुफानी आहे. ओके, इकडे मिक्स व्हेज आहे आणि इकडे बटर नान आहे. ओके, आणि नंतर जिरा राईस आपण मागूच. तर आता मस्तपैकी जेवायला घेऊया प्रेरणा.
येस.
चांगलीच भूक लागलेली आहे थंडीमध्ये, तुम्हाला माहिती आहे मस्तच भूक लागते. ओके, आणि आता आमच्या दोघांचे पण फेवरेट आहेत बटर नान. तर
आणि इथे तुम्हाला महाराष्ट्रीयन पण फूड मिळेल आणि त्याच्याशिवाय पंजाबी पण क्युझिन मिळेल. सो तुम्ही काही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, तुम्ही काही ऑर्डर करू शकता. आत्ता तरी आम्ही पंजाबी इथलं ट्राय करतोय, कारण उद्या सकाळी आपण यांची चुलीवरची, साधनाची चुलीवरची मिसळ तर खाणारच आहोत.
हां,
सो त्याच्यामुळे आज म्हटलं आम्ही थोडं पनीरवर ताव मारूया
येस येस येस. आणि सगळे म्हणतात मी नेहमी नॉनव्हेज खातो, नॉनव्हेज खातो, तर असं काही नाही आहे. इकडे आज बघा एवढं जर चांगलं व्हेज मिळत असेल तर कोण व्हेज खाणार नाही सांगा मला.
आज.
ओके, तर चला जेवून घेऊया फटाफट. पनीर टिक्का तर खाऊन झालेला आहे आणि आता भाजी आणि आता सब्जी आणि मस्तपैकी नान खाऊया. आणि तोपर्यंत गरमागरम आपला जिरा राईस पण आलेला आहे. पटापट जेवून घेऊया या. शुभ सकाळ. आणि नाशिकमधल्या गुलाबी थंडीमधली सकाळ तर भारीच आहे.
आणि आता आम्ही आहोत आपल्या परत साधना विलेजमधल्या या वाड्यामध्ये आणि मागे बघू शकता मस्तपैकी लग्नाचा सेट. ॲक्च्युली काल इथे एक लग्न पण झालं आणि त्यानंतर आज एक हळद पण आहे संध्याकाळी, त्यामुळे सगळेजण गडबडीत आहेत. पण जसं तुम्हाला म्हटलं की याचं ड्युअल फंक्शन आहे, तुम्ही लग्नासाठी पण हा बुक करू शकता किंवा जर तुम्ही इंडिव्हिज्युअल आमच्यासारखे राहायला येत आहे तरी तुम्ही बुक करून याच्यामध्ये राहू शकता.
स्टे करू शकता.
Yes yes. So Prerna, कसं वाटतं एकदम नाशिकची थंडी आणि सगळीकडे लग्नाचा मौसम आहे, तर मग परत लग्न करावंसं वाटतंय का?
मस्त. हो. हां, डेस्टिनेशन वेडिंग असेल तर येस, नक्कीच करावंसं वाटेल.
येस, ओके.
आणि अशा ट्रेडिशनल वाडा पद्धतीमध्ये तर नक्कीच, कारण इथे फोटोजसुद्धा तुमचे खूप छान येतील.
हां, फोटो छान आले पाहिजे.
because ऑब्व्हियसली नवरी नऊवारी नेसते तेव्हा वाडा पद्धतीमध्ये कसं छान ट्रेडिशनल जे वाडा संस्कृतीचं स्ट्रक्चर आहे तर ते सगळं त्या फोटोजमध्ये खूप छान कॅप्चर होईल आणि मला वाटतं त्यामुळे अजून नवरीचा लुक खुलून येईल त्या सगळ्यासाठी.
हां हां, येस, ओके. दाखवतो तुम्हाला काय बोलते प्रेरणा. सो प्रेरणा जे म्हणते ना ते हे असं आहे बघा, म्हणजे हा ना ॲक्च्युली असा हा चौबाजूनी असा वाडा आहे आणि मध्ये हे असं अंगण आहे. ओके, आता हे अंगणावरती आता सध्या त्यांनी वरती मंडप टाकलेला आहे. वरती बघा मस्त अशी कौलं आहेत आणि हे बघा अशी चौबाजूने राहण्याची चांगली व्यवस्था आहे. म्हणजे इथेच 14 रूम्स आहेत आणि ओव्हरऑल 100ची कॅपॅसिटी आहे आपल्या साधना विलेजची.
हो. येस.
ओके, सो कसं आहे की तुम्ही जी तुमची छोटी छोटी फंक्शन्स आहेत, ओके, मला असं वाटतं हळदी आहे, मेहंदी आहे, संगीत पण असतं,
हळद आहे, मेहंदी आहे, आता तर संगीत पण असतं बऱ्याचशा, मग बरेचसे काय काय अजून फंक्शन्स असतात. सो ते सगळे तुम्हाला इथे छान एक 2-3 दिवसाचा तुम्ही आरामात बुक केला तर सगळे फंक्शन्स खूप मस्त होऊन जातील.
हां हां,
आणि त्याच्याशिवाय बाहेर पण आपलं एक मोठंसं लॉन आहे.
लॉन आहे, तर त्याच्याबद्दल आपण बोलूच.
सो लॉन, येस, बँक्वेट पण आहे.
आणि बँक्वेट पण आहेच. ओके, म्हणजे लग्न करण्यासाठी तुम्ही लग्न तिकडे पण करू शकता. कारण
हे इथे पण करू शकता ओपनमध्ये, खूप छान नॅचरल लाईटमध्ये खूप छान.
ये जाऊन उभं राहूया, बघूया कसं वाटतंय, फील घेऊया परत एकदा लग्न करण्याचं.
<laughs>
आता नाही नाही म्हणता म्हणता प्रेरणा लग्नाला 2.5 वर्ष झाली ना?
हो, झाली.
ओके, तेच कळत नाही ॲक्च्युली आम्हाला कधी कधी, कारण नेहमी आम्ही गडबडीतच असतो, फिरत असतो ना, तर काहीतरी कामात असतो, त्यामुळे वेळ कसा निघून गेला असं कळतच नाही. हा म्हणता <laughs> 5-10 वर्ष म्हणून होऊन जातील, असा काहीचा प्रकार आहे.
पण हे खूप छान आहे, छान.
एकदम सिम्पल आणि सोबर. ओके, सो वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तुम्ही करू शकता. ओके, आणि बघा इथून असा व्ह्यू छान दिसतो.
डेकोरेट.
आणि मेन म्हणजे आमची जी क्लोज फॅमिली आहे ना, तर तिला तर आजूबाजूलाच राहता येईल. ओके, म्हणजे 14 जण आहेत आणि तुम्ही रूम बघितला तर स्पेशियस आहेत, म्हणजे आरामात एका रूममध्ये 4 जण राहू शकतात.
हो, स्पेशियस रूम्स आहेत आपले.
म्हणजे इकडे 14 रूम आहेत ना बरं,
इथे 14 आहेत आणि आपल्या आमलेवाडीमध्ये अजून आहेत.
अजून रूम आहेत, तर ते आपण दाखवूया, आमलेवाडीत आपण दाखवणारच आहोत.
येस.
सो इथेच एका मला वाटतं एक 50-60 लोकांची व्यवस्था तर इथेच होऊ शकते आरामात. तर त्याच्यामुळे खूप चांगली डेस्टिनेशन आहे. प्रेरणा तर लग्नामध्ये रमली. ओके, सो या आता तुम्हाला बँक्वेट हॉल पण दाखवतो आणि त्याच्याशिवाय इकडचं रेस्टॉरंट आणि आमलेवाडी पण बघूया आपण. बघा इकडे एक गेट आहे आणि तिकडेच आम्ही आमची कार पार्क केली आहे. तर अँपल पार्किंग आहे आणि हा वाडा असा एंट्रन्सने असा दिसतो. बघा इकडे पण अशी छान सजावट केलेली आहे, आता जरा कमी केली त्यांनी. आणि तिकडेच बँक्वेट हॉल आहे आणि मेन म्हणजे बघा हा इथे लॉन आहे, भला मोठा लॉन आहे. सो तुम्हाला ओपन मॅरेज सेरेमनी करायची असेल तर ते सुद्धा खूप छान डेस्टिनेशन आहे.
रिसेप्शन,
येस, तुम्ही हा लॉन पण तुम्ही सेपरेटली पण घेऊ शकता किंवा याच्यामध्ये पण काही विधीज करू शकता. ओव्हरऑल म्हणजे तुम्हाला कळलं ना की स्पेशियस आहे खूप. ओके, लग्नासाठी पण आणि स्टेसाठी पण. हा इथे बँक्वेट आहे आणि त्याच्या बाजूला त्यांचं रेस्टॉरंट आहे. आणि बघा, रेस्टॉरंटसाठी म्हणजे डबल सेटिंग आहे असं. आता बँक्वेट हॉल दाखवतो तुम्हाला थोडासा, कारण कालच लग्न झालं आहे, त्यांनी सगळं वाइंड अप करून ठेवलं असेल. तो बघा हा, सो बघा, हा इकडे आपला वाडा आहे आणि हा असं इकडे बँक्वेट हॉल. आता कालच लग्न झालं आहे आणि आज परत एकदा एक इव्हेंट आहे संध्याकाळी. तर तरी तुम्हाला एक आयडिया देऊन ठेवतो, हा बँक्वेट हॉल पण बऱ्यापैकी प्रशस्त आहे. ओके, सो इथे तुम्ही लग्न पण करू शकता किंवा रिसेप्शन पण करू शकता. इकडे जेवणाची पण व्यवस्था होऊ शकते. बघा, हात धुवायला वगैरे आहे. इथेच जेवण वगैरे पण सर्व केलं जातं. आता थोडा मेस्टअप आहे, पण तुम्ही समजू शकता, कारण आत्ताच कालच लग्न झालेलं आहे आम्ही इथे आलेलो तेव्हा. सो बँक्वेट हॉल तर बघितला, आता तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो आणि नंतर मग आपण बघायला चाललो ती आमलेवाडी. सो हा सगळा किचन आहे आणि इथेच रेस्टॉरंट आहे, म्हणजे ॲक्च्युली दोन रेस्टॉरंट आहेत. ओके, सो बघा, काल आम्ही जेवायला इथेच बसलेलो. अशा प्रशस्त डायनिंग टेबल आहेत मस्तपैकी आणि त्याच्याशिवाय तुम्ही वरती पण जाऊ शकता. इकडून तुम्हाला पूर्ण साधना विलेज पण दिसेल. चांगला व्ह्यू पॉईंट आहे. ॲक्च्युली ते टेबल्स वरती पण लावू शकतात तुम्हाला जर वरती जेवायचं असेल तर. आणि तिकडे बघा, आमलेवाडी आहे. तिकडे आता आता आपण जाणारच आहोत. तिथे बाला बलू, तुम्हाला माहिती आहे, पूर्वी जे आपलं गाव होतं ना, तर त्याच्यामध्ये कसे असायचे की 12 बलुतेदार असायचे. तर त्या अनुषंगाने त्यांनी एक वाडी डेव्हलप केली आहे आणि त्याच्यामध्ये पण राहण्याची सोय आहे. आणि तिकडे हुरडा पार्टी वगैरे पण चालते, वेगवेगळे गेम्स पण चालतात. तर आता या तिकडे जाऊया आपण. आणि हा बघा, हा असा लॉन आहे आणि तिकडे आपण राहिलो वाड्यामध्ये. इथे बँक्वेट हॉल, इथे किचन आहे आणि इथे हे रेस्टॉरंट आणि हा असा लॉन. एकदम शांत असं वातावरण आहे. एक्स्ट्रा वॉशरूम्स आहे तिथे. तर आता या आमलेवाडीमध्ये जाऊया. सो रेस्टॉरंटवरून आपण आता आलो आहे ते आमलेवाडी, म्हणजे 12 बलुतेदारांचं गाव. आणि इकडे तुम्हाला ना साधना चुलीवरची मिसळ पण मिळणार आहे. ओके, सो या आता आपण आमलेवाडीमध्ये जाऊया. चला. जे लोक इकडे मिसळ खायला येतात ना, तर ते लोक इकडे पण येऊ शकतात आणि हे पण एक्सप्लोअर करू शकतात. आणि त्याच्याशिवाय इकडे मागे जे गेम्स चालतात ना, ते पण खेळू शकतात. आता आम्ही सकाळचे वाजले 7, 7:30. ओके, तर त्याच्यामुळे आता अजून हे ऑफिशियली ओपन नाही झालं. आता ओपन झाल्यावरती मग गर्दी चालू होते हळूहळू. सो म्हटलं त्याच्यात तुम्हाला दाखवून घेऊया, नंतर नंतर आम्हाला शूट पण नाही करता येणार. सो पाटलांच्या वाड्यामध्ये कोण कोण राहायला येणार आहे, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि प्रेरणाला मिळाले आहेत ते बघा दोन छोटे छोटे डॉगी. दोन नाही, ॲक्च्युली पाच आहेत. आणि डॉगीची मम्मा पण आली तिकडून. ती लंगडते का माहिती नाही. मम्मा आली तशी हे लोक गेले. आणि हे लोक पण किती आहेत माहिती आहे? पाच आहेत. म्हणजे आमच्या गावाला पण पाच आहेत आणि इकडे पण पाच आहेत. आता हे तीन दिसत आहेत, दोन तिकडे आतमध्ये येते बघा, तिकडून येतात. दोन दिसले का तुम्हाला तिकडे? आपले सरच लहान असल्यापासून त्यांना दूध वगैरे देतात छानपैकी आणि यांची काळजी घेतात तशी. त्यांचं दूध पिणं सुरू झालेलं आहे. सो कशी वाटली आमलेवाडी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे तुम्ही आमलेवाडीला येताय तर समोरच तुम्हाला साधना चुलीवरची मिसळ पण खायला मिळणार आहे. ओके, सो इथे छानपैकी सेटिंग आहे आणि तुम्ही बघू शकता असं मस्तपैकी जसं आपलं मेन जे आपलं रेस्टॉरंट आहे ना, साधना चुलीवरची मिसळ, तशीच सेटिंग इथे केली आहे. आता सकाळची तयारी चालू आहे. सगळे आपले कामगार बघा प्लेट्स वगैरे सगळे रेडी करतात. तर इथे तुम्ही मस्तपैकी बसू शकता. तुम्ही लग्नाला आलात तरी तुम्ही इकडे बसू शकता किंवा तुम्ही असंच फिरायला आलात सकाळी ब्रेकफास्ट वगैरे सर, तर तुम्ही इकडे मिसळ खाऊ शकता आणि रेस्टॉरंटमध्ये तुम्ही लंच आणि डिनर करू शकता, जसं आम्ही केलेला. सो जर तुम्ही त्या आमलेवाडीमध्ये येत आहे तर इथेच बाजूलाच बघा कार्टिंग पण आहे. सो गो कार्टिंगला तुम्ही इकडे येऊ शकता मस्तपैकी मजा करायला. तर अजून मला असं वाटतं ते स्टार्ट नाही झालं आहे. सो आम्ही पण कधीतरी येऊ आरामात फुरसतमध्ये इथे छानपैकी गो कार्टिंग करायला. सो बघा, असं काहीसं सेटअप आहे आणि अजून सुरू होईल थोड्याच वेळात. आता एक मला असं वाटतं 9, 9:30 झाले की तिकीट्स वगैरे घ्यायच्या तिथून. आणि हे बघा, असा ट्रॅक आहे आणि या ट्रॅकवरती मस्तपैकी तुम्ही कार्टिंग करू शकता. रिपब्लिक ऑफ कार्टिंग, मजा आहे सगळी, समजलात ना? तुम्ही इथे आलात ना, 12 बलुतेदारांचा विलेज पण व्हिजिट करा, साधना मिसळ पण खा, गो कार्टिंग पण करा. आणि आता फक्त राहिलं तर तुम्हाला स्विमिंग पूल दाखवायचं, तर तिकडेच आता आपण चाललो आहे. आणि जसं तुम्हाला बोलवलं बघा, लॉन आहे, तर लॉनमध्ये पण तुम्ही फंक्शन करू शकता. कालच फंक्शन झालं आहे, त्यामुळे आता थोड्याच वेळात साफ केलं जाईल. काल लेट इव्हनिंगपर्यंत फंक्शन चालू होतं. तो इथे पण तुम्हाला लग्न करायचं असेल तर तुम्ही ओपन ग्राउंडमध्ये पण लग्न करू शकता. सो हा आपला वाडा आहे, आपण इकडेच थांबलो आहे. ओके, आणि त्याच्या मागेच बघा इकडे असं छानसं स्विमिंग पूल आहे. सो तुम्ही इथे पण एक छोटंसं फंक्शन करू शकता. ओके, इकडे पण बघा फंक्शन्स असतात, चालूच असतात. ते हळद करू शकता तुम्ही मस्तपैकी. इथे आरामात तुम्ही खुर्च्या वगैरे लावून पार्टी पण करू शकता, पूल पार्टी. आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी हळद पण. असं स्विमिंग पूल आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे वरती आहे ना बेबी स्विमिंग पूल पण आहे. आणि तो वेळ झाली आहे ती आपल्या कारमध्ये बसायची आणि साधना चुलीवरची मिसळ, तिकडे जाऊन मिसळीचा आनंद घ्यायची. सो नाशिकला आलो तर प्रेरणा एकदा मिसळ तर खाल्लीच पाहिजे. ओके, तर या, चला निघूया आता साधनाची चुलीवरची मिसळ खायला. Let's go.